मुंबईतल्या दोन जागांसाठी काँग्रेसकडनं आता उमेदवारांची चाचपणी सुरू झाली आहे. उत्तर मध्य मुंबईतनं वर्षा गायकवाड, नसीम खान, भाई जगताप यांची नावं चर्चेत आहेत. तर उत्तर मुंबई आणि उत्तर मध्य मुंबईतल्या उमेदवारांची दोन दिवसामध्ये घोषणा होणार आहे. उत्तर मुंबईतनं ठाकरे गटाच्या तेजस्वी घोसाळकर यांच्या नावाची चर्चा आहे. तेजस्वी घोसाळकरांचा काँग्रेसमध्ये प्रवेश करून त्यांना उमेदवारी मिळू शकते. उत्तर मुंबईतनं सेलिब्रिटींबाबतही चाचपणी सुरू करण्यात आली आहे. राजू सोनवणे याबद्दल अधिक तपशील देतील. राजू, कशी नेमकी पावलं टाकण्यात येत आहेत, कधीपर्यंत होऊ शकते या दोन मतदारसंघामधली घोषणा?
अश्विन, पाहतोय आपण मुंबईच्या जागा वाटपामध्ये काँग्रेसची मोठी नाराजी होती, मात्र ही नाराजी आहे ती मागे घेऊन कुठेतरी आता Congress दोन जागांवरती जे आहे ते उमेदवारांची चाचपणी करायला सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये उत्तर मध्य मुंबई आणि उत्तर मुंबई ही दोन मतदारसंघ जे आहेत ते काँग्रेसच्या वाटेला आलेले आहेत आणि दोन्ही मतदारसंघामध्ये उमेदवारांची चाचपणी सुरू केली आपल्याला पाहायला मिळते. उत्तर मध्य मुंबईमध्ये स्वतः मुंबई अध्यक्ष वर्षा गायकवाड यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. त्याचप्रमाणे नसीम खान जे काँग्रेसचे नेते आहेत, माजी मंत्री आहेत, त्यांच्याही नावाची जोरदार चर्चा आहे. आणि तिसरं नाव आहे ते म्हणजे आपल्याला पाहायला मिळते भाई जगताप जे मुंबईचे माजी अध्यक्ष आहेत, आमदार आहेत, त्यांच्या नावाची चर्चा आहे. या तीन नावापैकी एक नावाची जी आहे ती येत्या दोन दिवसामध्ये घोषणा होणार आहे. खरं तर हा मतदारसंघ हा बहुभाषिक मतदारसंघ आहे, त्या ठिकाणी सामाजिक गणित जे आहेत सगळी जुळावं लागणार आहे आणि त्या अनुषंगाने कुठेतरी Congress सुद्धा पाऊल टाकताना पाहायला मिळते. त्यामध्ये ठाकरेंची सुद्धा मदत लागणार आहे. त्यामुळे या सगळ्या गणितांची जुळवाजुळव करून दोन दिवसामध्ये या ठिकाणी घोषित होईल. मात्र कुठेतरी वर्षा गायकवाड यांचं नाव जे आहे ते सर्वाधिक आपल्याला चर्चेत असलेलं पाहायला मिळते. त्यामुळे या नावावरती येत्या दोन दिवसामध्ये जे आहे ते शिक्कामोर्तब होण्याची दाट शक्यता आहे. दुसरं आपण पाहिलं की उत्तर मुंबईसाठी जे आहे त्या तेजस्वी घोसाळकर सध्या ठाकरे गटामध्ये आहेत आणि त्यांच्या सुद्धा नावाची चर्चा आहे. त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करावा आणि प्रवेश केल्यानंतर आम्ही त्यांना उमेदवारी देऊ अशा प्रकारची सुद्धा चाचपणी काँग्रेसकडून होताना पाहायला मिळते. खरं तर तेजस्वी घोसाळकर या ठाकरे गटाकडूनच लढायला आग्रही आहेत, मात्र अद्यापर्यंत यावर निर्णय होऊ शकला नाही. मात्र दोन दिवसामध्ये हा निर्णय होईल. जर कदाचित तेजस्वी घोसाळकर ह्या काँग्रेसमध्ये आल्या नाही तर कोणीतरी मोठं सेलिब्रिटीचं जे आहे ते नाव सुद्धा चर्चेत येण्याची शक्यता आहे. तशा प्रकारची मोहीम सुद्धा हाती घेतलेली काँग्रेसने पाहायला मिळते. त्यामुळे दोन्ही जागांवरती येत्या दोन दिवसामध्ये जे आहे ते नावाची घोषणा होणार आहे. खरं तर आपण पाहतोय दक्षिण मध्य मुंबई ही काँग्रेसला मिळावी फार मोठा आग्रह पाहायला मिळतो. त्या पाठोपाठ ईशान्य मुंबई मिळाली असती तरी काँग्रेसने मान्य केलेलं असतं. मात्र हे दोन्ही मतदारसंघ जे मिळाले आहेत ते कुठेतरी Congress जी आहे ती नाराज होती आणि या दोन्ही मतदारसंघावरती आपली नाराजी मागे घेऊन आता उमेदवार शोधायला सुरुवात केलेली आहे.
ठीक आहे
त्यामुळे दोन्ही मतदारसंघामध्ये आता कुठल्या नावाची घोषणा होते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं राहील. अश्विन.
राजू, धन्यवाद या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.